चरई गावामध्ये नदीपात्रामध्ये उत्खनन आणि हा जवळजवळ 4.5 फूट हा खाली नदीमध्ये खड्डा बांधलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आता हे आमचे गावाचे जे समस्त जी मंडळी आहेत, ही मंडळी आता इथे काय हे आक्रोश होऊन त्यांनी उतरलेली आहेत. तर या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचं जॅकवेलीचं जे पाणी आहे, जे आम्ही गावकरी जे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या आम्ही जे पियत आलो आहे पाणी, आणि त्या पाण्यासाठी आम्ही आज वणवण फिरतो आहे, परंतु ह्याची सरकारने दखल न घेता आज त्यांनी ह्या नदीमध्ये येऊन 3.5 ते 4 फूट खड्डा करून हा रेतीचा उत्खनन काढलेला आहे. तर ह्या रेतीला उत्खनन काढायला ह्या तहसीलदारांनी किंवा प्रांतांनी ह्यांनी काय ह्यांना GR दिलं आहे का की नदीपात्रामध्ये JCB लावून उत्खनन करायचं आणि खड्डा मारून त्या नदीचं वाटोळं करायचं? तर थोडीशी एक आपण भूमिका मांडू आणि या गावकऱ्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या आपण त्या समस्त मांडू. तर आता गावकऱ्यांशी बोलतायत. नमस्कार, कोण बोलतंय का पहिलं? बोला.
गेले 2 वर्षे आम्ही ग्रामपंचायतना पत्र पाठवून तहसीलदारांना उल्लेख केलेला, तर चरीमध्ये उत्खनन चालू आहे रेतीचं, ते ताबडतोब तुम्ही बंद करा. त्यांनी गेले 2 वर्षामध्ये कुठलाही निर्णय घेतलेला नाही. सध्या आम्ही परिस्थिती बघितली, पाण्याचे 2 दिवस आम्हाला प्रॉब्लेम चाललेला आहे. या उत्खननामुळे पाण्याची पातळी खाली जात जात आहे. त्यामुळे ज्या साठवणमध्ये पाणी जे साचतंय ते कमी होत असल्यामुळे पाण्याचा समस्या चरीमध्ये 2-3 दिवसापासून भयंकर चालू झालेलं आहे.
बरं, मला एक सांगा, हे जे पाण्याचं उत्खनन करतंय बरं किंवा ही रेती उत्खनन करतायत, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामस्थ मंडळींना किंवा सरपंचांना किंवा ह्याचा तुमचा आढावा घेऊन हा काम चालू केलं आहे का हा हुकुमशाहीमध्ये काम करतायत?
सदर ग्रामस्थांनी आम्ही चौकशी केली सरपंचाकडे, सरपंच आमच्या समोर आहे, संदेश कासा विद्यमान आहेत, तरी त्यांनी सांगितलं आमच्या ग्रामपंचायतीचा कोणताही ना हरकत दाखला आम्ही तहसीलदार कार्यालयात तसंच ग्रामस्थांना चरीमधनं कुठल्याही कोणाला उत्खननासाठी दिलेला नाही रेती काढण्यासाठी.
म्हणजे विदाऊट इन्फॉर्मेशन हे त्यांच्या मताने हे लोक त्यांचा कारभार चालू आहे. आणि हा सदैव किती दिवस चालू आहे तुमच्या मते? आज एक किती दिवसापासून चालू आहे काम हे?
हे चाललंय 15-20 दिवसापासून चाललंय, जास्त उत्खनन चालू आहे यांच्या इथे.
ओके, thank you साहेब. अजून तुम्हाला कोणा, सरपंच साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, काय विषय झाला आहे, आता पाणी पण गावाचं पाणी आहे.
बरोबर आहे.
ते गावाला आता 8 दिवस झाले जवळजवळ, तर त्या टाकीमध्ये जी साठवण टाकी आहे त्यामध्ये अजिबात पाणी साचत नाही आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आम्ही एक पत्र ग्रामपंचायतीकडून तहसीलला एक पत्र दिलेलं आहे आम्ही.
का तहसीलदारांना म्हणजे तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांकडे दिलं, म्हणजे तसं आपल्याला लोकांना जनतेला पण कळेल. अधिकाऱ्यांचं नाव सांगा ना.
नाही, आपण तहसीलदार डायरेक्ट त्या टपालामध्ये टाकलेलं आहे पत्र.
बरं, पण कोणाच्या नावाने असेल ना?
तिथं टाकल्यानंतर तहसीलदारांच्या नावाने टाकलेलं आहे.
बरं.
आणि त्याच्यानंतर आपण प्रांत ऑफिसला एक टाकलेलं आहे.
बरं.
त्याच्यानंतर आपण पुढे जाऊन कलेक्टरना पण एक पत्र दिलेलं आहे या रेती उत्खननाबद्दल.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये काय झालं, आता पाणी मिळत नाही म्हटल्यावरती गावकरी कुठे येतात? सरपंचाकडे.
बरोबर.
मग आता आम्ही ह्याच्यावर काय निर्णय घ्यायचा आणि त्यांनी आम्हाला काय निर्णय द्यायचा, त्यांनी ते सांगून द्यावं आम्हाला.
बरं, मला एक सांगा, हे जे उत्खनन जे आज तुम्ही एक ग्रामस्थ मंडळ, आज मला वाटते मध्यरात्री म्हणाल तरी हरकत नाही, आपली लोक 8:30, 8, 8:30ला जेवतात नाही, आपण झोपतो आपण 9 वाजेपर्यंत, म्हणजे आपली एक अर्धी रात्र होते. पण मला मला सांगा, तुम्ही आज एवढ्या रात्रीने ही जी तुमची संपूर्ण जी गावची टीम आहे पूर्ण, म्हणजे हे तुमचं एकोपा आहे, की तुमच्या गावाची ही एकी असल्याकारणाने तुम्ही ह्या मध्यरात्री, तुम्हाला काय वाटतं, हा कोण आहे रेती माफिया, कोण वाटतं तुम्हाला, कोणाचं नाव वाटतं तुम्हाला, कोणी उत्खनन केलेलं आहे?
काय झालं आता इथं जेव्हा आम्ही आल्यानंतर आता माहिती आम्हाला उपलब्ध झालेली आहे.
बरोबर आहे.
त्यांची जी लोकं आहेत इथे जे उत्खनन करतायत, आता हे जे ती लोकं उत्खनन करत नाहीत, JCBच्या साह्याने उत्खनन करतायत.
बर बर, नाही पण ते JCB
आणि आता दोन्ही ठिकाणी आम्ही आल्यानंतर ना, एक ठिकाणी आम्हाला गोळे आणि भाऊ कसानाचं नाव समजलं आणि एक ठिकाणी आम्ही पुढं आल्यानंतर अनिल खेडेकरांचं नाव समजलेलं आहे आम्हाला.
ओके, हां
कारण की ती लोकं जी इथं आहेत ती लोकं सांगतात की हे असे असे शेड आमचे आहेत, ते इथं रेती काढत आहेत, असं आम्हाला म्हणजे लक्षात आलं आहे.
हां, बरं. म्हणजे JCB लावून म्हणजे उत्खनन यांचं कंटिन्यू चाललं, म्हणजे आपल्या जॅकविलपासून ते अगदी या पुढच्या टप्प्यापर्यंत जॅकविल, म्हणजे आता हे उत्खनन केलं म्हणजे JCBनेच उकरलेलं आहे हे अगदी 100%.
आता चालू आहे, चालू आहे, चालू आहे. JCBने 100%.
बघा, बाकी आणखीन तुम्हाला गाववाल्यांना कोणाला बोलायचं आहे? बरं, थोडंसं आपण याची लाईव्ह घेऊ आपण. म्हणजे हे बघा, हा जवळजवळ माणसाला खाली उभा केल्याच्या नंतर हा 3.5 ते 4 फुटा खाली खड्डा खोदलेला आहे. जरा इकडे पुढे दाखवा जरा, या पुढे, या पुढे. म्हणजे हा पाटपर्यंत काढलेला आहे का तुम्हाला वाटतं?
पाठपर्यंत काढलेलं आहे.
हा ढिगारा कुठे टाकलेला आहे? म्हणजे मला एक सांगा, आता हे आपण गेल्या वर्षी पण आपण हा काढला होता साहेब, पण ह्याच्यामध्ये हे रेती जे उत्खनन जे करतायत ते रेती काढल्यानंतर हे पूर्व ते खड्डे मोजवतात का?
नाही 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 नाही, बुजवत नाही.
म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्या चरेचा आहे किंवा आपल्या गावातला कोणी एखादा सामान्य व्यक्तीचं उतरण करायचं म्हटला तर मेला तरी चालेल, पण आम्हाला रेती मिळाली पाहिजे असं त्यांचं उत्खनन आहे.
आता कसं आहे, उन्हाळी गुरंढोरं नदीवर पाण्यासाठी येतात.
हे पडले.
बरोबर आहे.
तिथे एखादं जर काय पडेल नाही तर काय होईल, ते जबाबदारी घेणार कोण?
मग त्याची जीवितहानी आपण घ्यायची, त्या रेतीवाल्याने घ्यायची नाही.
हां, नाही.
ओके,
सदर काढलेली रेती काही ठिकाणी साठवणूक केलेली आहे त्यांनी.
हो, आपण तिथे का जाऊया लगेच.